नमस्कार. येत्या 20 तारखेला या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. या देशाचे नेतृत्व आदरणीय narendramodi साहेब या देशाचा अतिशय गतिमान विकास करतायत. तोच विकास या राज्यामध्ये आणण्यासाठी पुन्हा एकदा महायुती सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून हा विकास हडपसरपर्यंत आणण्यासाठी मी स्वतः आमदार आहे. खरं तर माझ्या कोंढवा बुद्रुक ग्रामस्थ, माझ्या हडपसर vidhansabha मतदारसंघ, माझा ओबीसी समाज बांधव, माझा बहुजन समाज आणि विशेषतः माझ्या माळी समाज बांधवांना मी मनापासून नमस्कार करतो. या निवडणुकीमध्ये अनेक लोक या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून आहेत. 50 वर्षामध्ये पहिल्यांदा कुठल्याही पक्षानं माळी समाजाला उमेदवारी दिली नाही, ही वेगळी निवडणूक आहे. परंतु माझ्या पक्षानं जुलैमध्ये मला विधान परिषदेचा आमदार म्हणून या मतदारसंघाची आणि या राज्याची सेवा करण्याची संधी दिली. परंतु आता काही लोकांना अचानक कोंढवा बुद्रुक गावाची आठवण झाली, हडपसरमधल्या माळी समाजाची आठवण झाली आणि माळी समाजाचा मी उमेदवार आहे म्हणून मला मतदान करा अशा प्रकारचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे. मी कोंढव्याचा उमेदवार आहे, आता कोंढव्यामध्ये उमेदवार नाही, त्यामुळे कोंढव्यातल्या नागरिकांनी मला मतदान करावं हा प्रचार सुरू आहे. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या मतदारांना विनंती करणार आहे की हे एक मोठं षडयंत्र आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन या ठिकाणी हे काम सुरू आहे. या विधानसभेचे माजी आमदार महादेवजी बाबर आणि अपक्ष उमेदवार गंगाधर बधे या दोघांनी अशा पद्धतीचा प्रचार सुरू केलेला आहे. अचानक त्यांना माळी समाजाची आठवण झाली, अचानक त्यांना कोंढवा बुद्रुकचा सुपुत्र असल्याचं त्यांना आठवण झाली. मित्रांनो, या मागचं षडयंत्र तुम्हाला मी सांगतो. कारण 2009 मध्ये Congress आघाडीकडनं बाळासाहेबजी शिवरकर निवडणूक लढले आणि Shivsena भाजप युतीकडनं महादेव बाबर निवडणूक लढले आणि 9 साली शिवरकर साहेबांचा पराभव झाला आणि बाबर आमदार झाले. 2014 साली आम्ही सगळे एकमेकांच्या विरोधामध्ये वेगळे लढलो, आमच्यात अलायन्स आघाडी तुटल्या.
मग Shivsena वेगळी लढली, भाजपा वेगळी लढलं, Congress वेगळी लढली, राष्ट्रवादी Congress वेगळी लढली, मनसे वेगळी लढली. आणि म्हणून माझ्या पक्षानं मला उमेदवारी दिली. मी माझ्या पक्षाकडनं उमेदवार होतो. शिवसेनेकडनं बाबर होते, Congress कडनं बाळासाहेबजी शिवरकर होते, राष्ट्रवादी Congress कडनं चेतनजी तुपे होते, मनसेकडनं नानासाहेब भानगिरे होते. आम्ही कोणाचं तिकीट कापलेलं नव्हतं, परंतु आमची युती तुटल्यानंतर आम्ही वेगळ्या वेगळ्या विचारानं निवडणूक लढलो. या हडपसरच्या मायबाप जनतेने, माझ्या कोंढवा बुद्रुक ग्रामस्थांनी मला आशीर्वाद दिले. माझ्या ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या आशीर्वादानं जनतेने मला मोठ्या मताधिक्यानं निवडून देऊन या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली. आणि Maharashtra मध्ये पुन्हा एकदा या Maharashtra तल्या Congress सरकारचं परिवर्तन झालं आणि भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस झाले. आणि 6 महिन्यानंतर पुन्हा एकदा Shivsena भाजपाची युती झाली. आणि मित्रांनो, 2019ला एका बाजूला Shivsena भाजपकडनं मी उमेदवार होतो, एका बाजूला Congress राष्ट्रवादीकडनं चेतनजी तुपे उमेदवार होते. आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षांकडनं निवडणूक लढलो. युतीकडनं मी होतो, आघाडीकडनं ते होते. परंतु अशा वेळेस जे आत्ता दोन लोक या ठिकाणी येऊन प्रचार करतायत की मी माळी आहे, मी कोंढवा बुद्रुकचा आहे, मला मतदान करा, त्यावेळेस कदाचित हे दोन्ही व्यक्ती जर Congress राष्ट्रवादी Congress च्या आघाडीचे असते आणि त्यांनी चेतन तुपेंना मतदान केलं असतं तर कदाचित तुम्ही, आम्ही आणि ही जनतेने ते समजूनही घेतलं असतं. परंतु शिवसेनेमध्ये राहून हे दोघंही मंडळी शिवसेनेमध्ये होते आणि या दोघांनी भारतीय जनता पक्षाच्या आणि माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. कोंढवा बुद्रुक गावाचं नेतृत्व ग्रामदैवत भैरवनाथाच्या आशीर्वादानं या राज्यामध्ये पुन्हा उदयाला येणार होतं. एक माझ्या गावाचं नाव या विधानसभेमध्ये गाजणार होतं. माझ्या हडपसर vidhansabha मतदारसंघातल्या नागरिकांच्या आशीर्वादानं मी या मतदारसंघाचं नेतृत्व म्हणून राज्यभर काम करू शकणार होतो आणि माझ्या माळी समाज आणि ओबीसी समाज बांधवांचं एक नवीन नेतृत्व तयार होणार होतं. परंतु या लोकांनी कोंढवा बुद्रुक गावच्या लोकांचं स्वप्न पूर्ण होऊ दिलं नाही, हडपसरवरती अन्याय केला आणि माळी समाजाचं होणारं नेतृत्व थांबवण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेनेमध्ये राहून सुद्धा राष्ट्रवादी Congress आणि Congress ला मदत केली आणि म्हणून दुर्दैवानं माझ्या काही मतांनी 2800 मतांच्या फरकानं पराभव झाला.